वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील मुळाणे गावामध्ये पोलिसांनी मोठी कारवाई करत ८१,००० रुपये किमतीचा ३.५ किलोचा गांजा आणि इतर मुद्देमाल जप्त केला आहे. ५ ऑगस्टला रात्री ८:३०च्या दरम्यान ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे आणि हेमंत राऊत, पोलीस हवालदार वसंत साबळे यांच्या पथकानं कांतीलाल पांडू पालवी, वयवर्ष ६२, यांच्या घरी छापा टाकला. त्यावेळी एका पांढऱ्या प्लास्टिकच्या गोणीत ३६५० किलो वजनाचा गांजा सदृश्य सुका वनस्पतीजन्य पदार्थ आढळून आला. यात पाने, फांद्या, बिया आणि फुलं होती, ज्याची किंमत अंदाजे ७३,००० रुपये असून पोलिसांनी गांजासोबतच मोबाईलही जप्त केला आहे. त्यामुळे एकूण जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत ८१,००० रुपये झाली आहे. कांतीलाल पालवी हा गांजा स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशानं बाळगून असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याला अटक करण्यात आली आहे. वणी पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून ग्रामीण भागामध्ये अवैध धंद्यांवर कठोर कारवाईची मोहीम सुरू केली होती. या कारवाईमुळे परिसरात अवैध व्यवसायांवर अंकुश आणण्याचा प्रयत्न केला जात होता. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.